आमदार साहेब, हा ज्या कामगारांचा जो प्रश्न होता हा मार्गी लागला का नेमकं काय त्याबद्दल जरा?
या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांनी आज दगडखाण कामगारांचे जे वाघोलीचा प्रश्न होता त्या संदर्भामध्ये त्यांनी आज वेळ दिली होती. त्या वेळेप्रमाणे ते आज या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी सर्व या नागरिकांचा, जे नागरिक 2011 पूर्वीचे राहत आहेत त्यांचा सर्वे करून या ठिकाणी त्यांना जागा देऊन त्यांना घरकुल बांधून देण्याचा सुद्धा शब्द या ठिकाणी आज दिलेला आहे की त्यांना नियमाप्रमाणे घरकुल योजनेत, शहरी घरकुल योजनेला किमान 2.5 लाख रुपये एका माणसाला मिळतात आणि त्यामध्ये प्रत्येकाचं घर त्या प्रत्येक ज्याला म्हणजे ज्याचं मान्य घर होईल त्या प्रत्येकाला होणार आहे. जरी एका कुटुंबामध्ये पूर्वी हा प्रश्न 25-30 वर्षाचा आहे, एका कुटुंबामध्ये कदाचित 3 कुटुंब झाले असतील, परंतु त्यांचे कागदपत्र वेगळे असतील आणि ते राहत असतील एकत्र, तरीसुद्धा प्रत्येकाला स्वतंत्र घर या ठिकाणी मिळणार आहे आणि स्वतंत्र जागा मिळणार आहे. त्यामुळं त्याचा सर्वे करून थोड्या दिवसामध्ये हा प्रश्न निश्चितपणानं मार्गी लावण्याचा शब्द दिला आहे. त्यांनी सांगितलं या आठवड्यात मी सोमवारी मीटिंग घेतो 5 वाजता, त्यानंतर पुढच्या सोमवारी लागोपाठ 2-3 आठवडे मीटिंग घेऊन हा प्रश्न तातडीनं मार्गी लावतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी उपोषण सोडण्याचं विनंती त्यांनी या सर्व ॲडव्होकेट रेगे भाऊ असतील, दिदी असतील किंवा आमच्या काकी असतील, या सर्वांना या ठिकाणी सांगितलं की तुम्ही सर्व त्या आपल्या बांधवांना सांगा की तुम्ही उपोषण आता सोडा. परंतु त्यांनी सांगितलं की आता तिथं कोणतंही मयत झालेले एक व्यक्ती आहे बाजूला आणि म्हणून हे उपोषण उद्या सकाळी 9:30 वाजता, 9:30 ते 10 वाजता सोडायचं ठरवलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि हे उपोषण सोडून या ठिकाणी नागरिकांचा हा प्रश्न मार्गी लावणार आहे. भाऊ असेल, दिदी असेल, आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर आहोत. कारण हा प्रश्न मला माहिती आहे, 97 सालापासून आम्ही हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्यावेळेस मी जिल्हा अडचण असेल, प्रश्न असतील तर आपण त्याला मदत केली पाहिजे. आणि म्हणून या दगडखाण कामगारामध्ये विशेषतः त्यामध्ये आमचे सर्व ST, NT, VNT, VGNT असे कामगार आहेत आणि त्यामुळं ते आमच्या मागासवर्गीय समाजाचेच जास्त बांधव त्यामध्ये असल्यामुळं हा प्रश्न निश्चितपणानं मार्गी या ठिकाणी लावणार आहे. महापालिका आयुक्तांशीही आत्ताच कलेक्टर साहेब बोलले आणि त्यांनी शब्द या ठिकाणी दिला की हा प्रश्न आपण तातडीनं मार्ग लावू. त्या ठिकाणी फक्त जे काही कागदपत्र आहेत ती तपासण्याची गरज आहे, कारण शासकीय काम असल्यामुळं ती तातडीनं तपासून या ठिकाणी या नागरिकांचा प्रश्न 100%
जिंदाबाद. ॲडव्होकेट BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद महाराष्ट्र. आज या ठिकाणी आजचा 10वा बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा दिवस होता. या अनुषंगाने या गेले 10 दिवसामध्ये दिवाळीच्या सुट्ट्या असून देखील महसूल विभागाचे मंडळ अधिकाऱ्यापासून ते अपर तहसीलदार यांच्या भेटी झाल्या आणि अंती आज 24 तारखेला जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आज बैठक झाली. या बैठकीमध्ये आम्ही सर्वांचं प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आभार मानतो. दिवाळीचा सण असताना देखील या प्रश्नाकडे त्यांनी फार जिव्हाळ्यानं लक्ष घातलं आणि आपल्या दगडखाण कामगारांच्या संदर्भामध्ये त्यांनी सहानुभूती दाखवली, त्याबद्दल त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. आजच्या झालेल्या बैठकीमध्ये किंबहुना कलेक्टर साहेबांनी हा माझा विषय नाहीच ही भूमिका घेतली होती आणि ते आम्हाला कुठेतरी थोडंसं खटकलं होतं आणि मग ते आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या लक्षामध्ये आणून दिलं की त्या 2018च्या शासन निर्णयाप्रमाणे आपणच त्या समितीचे अध्यक्ष आहात आणि म्हणूनच आम्ही आपल्याकडे ही मागणी मागतो आहे. साहेबांनी ते मान्य केलं आणि मग ते आता वाघोली महानगरपालिकेत गेलेली आहे म्हणून आयुक्तांच्या साहेबांच्या बरोबर त्यांचं बोलणं झालं आणि तातडीची 15 सोमवारी बैठक ह्या प्रश्नावरती तू तू की मी, तू की मी हा प्रश्न सोडवण्यासाठी ते म्हणाले की 15 सोमवारी या संदर्भामध्ये 5च्या सुमारास मी बैठक लावतो आणि ह्या प्रश्न मार्गी लावतो. आमचा एक विषय आहे, आम्हाला SRA नको, आम्हाला शासनानं बांधून दिलेली घरं नको, आम्हाला जागा पाहिजेत आणि आम्हाला आमच्या जाग्यावर आम्ही स्वतः घर बांधणार आहे, अशी आम्ही भूमिका मांडलेली आहे आणि भूमिका आमची ठाम आहे. कारण आमच्या कब्जामध्ये ऑलरेडी तो संपूर्ण भूखंड आहे. शासनाला वेगळा कोणताही भूखंड आम्हाला देण्याची काही गरज नाही किंवा प्रशासनाने भ्यायची गरज नाही की वेगळा भूखंड आम्हाला द्यावा लागतो. आमच्या ताब्यात आहे भूखंड आणि आमच्या ताब्यातला भूखंड आम्ही सोडणार नाही आणि तो भूखंड मात्र आमच्या नावाने करून द्या आणि जी प्राईम मिनिस्टर आवास योजनेचे जे काही अनुदान आहेत ती आम्हाला द्या. आम्ही विश्वास ठेवतो आहे आणि आता आंदोलक अजून 9 आंदोलक मांडवापतीच बसलेले आहेत, मी एक त्यापैकी आहे आणि हे सगळे आमचे सहकारी वर्ग आहेत. बापू आमच्याबरोबर पहिल्यापासून आहेत, 97पासून आहेत. हा लढा 30 वर्षाचा आहे. किंबहुना आताच उपोषण सोडावा असा आग्रह धरला, परंतु तो आम्ही मान्य नाही केला. आपण मांडवामध्ये जाऊन तो निर्णय सुमारे 2000 प्लस घरांचा निर्णय असल्यामुळे त्यांच्यासमोर हा संपूर्ण आढावा आम्ही देतो आहे आणि त्यांनी जर सहमती आम्हाला दिली तर आम्ही पुढची दिशा त्याच्यावरती ठरवणार. सोमवारची तारीख आहे.
आणि या ठिकाणी मी आमचे सर्वांचे लाडके कार्यसम्राट बापूसाहेब पठारे साहेब हे आमच्याकडे बरोबर पहिल्यापासून आहेत. माजी आमदार अशोक बापू पवारसाहेब पहिल्यापासून आहेत आणि त्याच्यामुळं यांच्या उपस्थितीमध्ये आपण तो सर्वांग निश्चय निर्णय घेणार आहे. आणि जर महानगरपालिकेने आणि आयुक्त कलेक्टर साहेबांना विषय नाही सोडला तर निश्चितच बापूसाहेब आपला हा प्रश्न येणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये तारांकित आणि लक्षवेधी करणारच आहेत. कारण यापूर्वी खाणकामगारांच्या वरती अनेक प्रश्नावरती बापूंनी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला आहे.
नमस्कार, मी मीना काकी संजयप्पा सातव पाटील. खरं तर आज आपल्याबरोबर संपूर्ण पीडित जनसमुदाय आहे. रेगे भाऊ असतील, दिदी असतील, आप्पा आहेत आपल्याबरोबर, आमदार बापूसाहेब पठारे. खरं तर या उपोषणासाठी बऱ्याच लोकांनी पाठिंबा दिला. ह्या लोकांनी दिवाळी केली नाही, कुठलंही फराळाचं खाल्लेलं नाही, हे निर्जल उपवासाला सगळेजण बसले होते. आणि हे सगळं उपोषण आज खरं तर कलेक्टर साहेबांनी खूप मोठी साथ दिली आणि खूप मोठा पाठिंबा दिला, त्यांनी आम्हाला खूप कोऑपरेट केलं. आणि खरं तर ह्यांची दिवाळी आज झाली जेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या जमिनी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू आणि पुढे जो काय प्रॉब्लेम येईल ते आप्पांनी त्यांच्या खांद्यावरती घेतलेला आहे. आप्पा म्हटलं की जो काय प्रॉब्लेम येईल तो पुढचा मी सॉल्व्ह करेन. खरं तर आज खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्या मंडळींची दिवाळी साजरी झाली, एवढंच मी म्हणू शकते.
ॲडव्होकेट पल्लवी रेगे, अध्यक्ष दगडखान महिला कामगार संघटना. आज 10व्या दिवशी कलेक्टर साहेबांनी बैठक बोलवली. बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह चालू आहेत. खूप सारे अधिकाऱ्यांनी भेट दिली, पण आज पण बघायला गेलो तर आमचे पदरी काय पडलेला नाही. आमची एकच इच्छा आहे आणि सुरुवातीपासून जे निर्धार सगळ्यांनी घेतलेला आहे की एक गुंठा आमचे पदरात पडल्याशिवाय हे अन्नत्याग सत्याग्रह थांबणार नाही. आता बापू आपले वडीलधारी आहेत, आम्ही खूप मान सन्मान करतो, त्यांना सल्यूट करतो की सुरुवातीपासून ते आजपर्यंत ते आमचे बरोबर आहेत. त्यांचं म्हणणं किंवा कलेक्टर साहेबांचं म्हणणं आम्ही नाही टाळायला पाहिजे, पण आम्ही त्यांना माफी मागूया आणि सगळे कामगारांचे मत घेऊया. क्योंकि मला कसं वाटतं की आम्ही 30 वर्षापासून आंदोलन करून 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 एवढे थकलेलो आहोत, एवढे आश्वासन बघून बघून एवढे आमचे फायली मोठे झालेले आहेत पत्रव्यवहार करून, त्यात आम्हाला काही दिसत नाही. आणि आज पण मीटिंग घेणार आणि कलेक्टर साहेबांचा आयुक्त साहेब दोघे बी गोंधळामध्ये आहेत की जमीन देण्याचा अधिकार त्यांचा आहे का जमीन देण्याचा अधिकार ह्यांचा आहे. आता परवा जेव्हा मीटिंग होईल ते गोंधळ क्लिअर होणार का नाही अजून माहिती नाही, क्योंकि आम्ही दोघेसुद्धा वकील आहोत. हे GR आम्ही समजून घेतलेला आहे. मी ते 10 वेळा तिथे बसल्या बसल्या वाचन केला आणि त्यामध्ये काय आहे ते समजून घेतलं. आज माझी अपेक्षा होती की सुट्ट्यांमध्ये अधिकारी वर्ग जाऊन हे वाचून काढून येतील आणि समजून घेतील आणि आम्हाला काय ना काहीतरी निर्णय देतील आणि तेव्हाच आम्ही निर्णय घेणार की आम्ही अन्नत्याग सत्याग्रह सोडणार.
पण आम्हाला काही वाटत नाही आज ह्यांच्यामध्ये, आम्हाला काय दिसत नाही आहे. म्हणून मला वाटलं आंधळे झालेलो आम्ही की, आणि खूप त्रास व्हायला लागला मला तरी.
मग ताई, आंदोलन सोडणार आहात का नाही?
माझी बीपी माझी आता बीपी वाढलेली आहेत आणि मला वाटतं की कोणीही कामगार तयार होणार का आंदोलन सोडायला? नाही होणार. जिंदाबाद.
थांबा थांबा थांबा.
हक्काचा गुंठा मिळालाच पाहिजे. एक एक गुंठा घेतल्याशिवाय आम्ही जागा सोडणार नाही. आम्ही.